महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मुद्दा चांगला पेटलेला आहे. तो मुद्दा आहे दादरच्या कबूतरखान्याचा. 30 जुलै 2025 रोजी न्यायालयाने निकाल दिला की दादरचा कबूतरखाना पूर्णपणे बंद करायचा, तिथून हटवायचा. त्यावरती लगेच ताडपत्रे अंथरण्यात आली आणि तो पूर्णपणे बंद केला गेला. कबूतरखाना बंद केल्यानंतर सुद्धा कबूतर त्यावरती येऊन बसू लागले. 6 ऑगस्ट 2025 रोजी त्या कबूतरखान्याच्या जवळ जाऊन जैन समाजाच्या लोकांनी त्याची ताडपत्री फाडून काढली. त्या ठिकाणी त्यांनी कबुतरांना दाणे टाकले. इतकंच नाही तर न्यायालयाच्या निकालाचा अपमान देखील केला. आणि हे सगळं घडत असताना पोलीस मात्र काहीच करू शकले नाहीत. नेमका एका कबूतरखान्यावरून एवढा मुद्दा पेटला कसा काय, हा संपूर्ण विषय काय आहे आणि न्यायालयाने एका कबूतरखान्यावरती बंदी का आणली, हे आपण सविस्तर पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. यासाठी पब्लिक माईकचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. 6 ऑगस्ट 2025 रोजी दादरच्या कबूतरखान्यावरती ताडपत्री फाडून कबुतरांना दाना घालण्याची घटना घडली. या घटनेने एक जुना वाद पुन्हा पेटलेला आहे. हा वाद नेमका कशाचा आहे मी तुम्हाला सांगते. एखादी जागा कबुतरांना खाऊ घालण्यासाठी योग्य आहे की नाही यावरती इतका मोठा संघर्ष उभा राहिला. हा वाद केवळ एका जागेचा नसून विज्ञान, धर्म, परंपरा यांच्यातील गुंतागुंतीचा आहे. चला तर मग सविस्तर पाहूया ही गुंतागुंत काय आहे. दादरचा कबूतरखाना हा काही आजचा कालचा नाही, तर याची सुरुवात 1933 मध्ये झाली. तेव्हा मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखलं जायचं. गुजराती आणि जैन समुदायातील लोकांनी जीवदया म्हणजे सर्व जीवांच्या वरती दया करणे या धार्मिक तत्वाने प्रेरित होऊन कबुतरांना दाना घालण्यासाठी ही जागा बनवली. त्यांच्यासाठी ही एक केवळ कबूतरखाना नव्हता, तर त्यांच्या श्रद्धेचे प्रतीक होते. जीव वाचवणे हे पुण्यकर्म मानणाऱ्या लोकांसाठी ही जागा म्हणजे एक धर्मार्थ दवाखानाच होता, जिथे कबुतरांना रोज अन्न मिळायचे. कबूतरखाना चालू झाल्यानंतर अनेक वर्ष सरली, कबुतरांची संख्या वाढली आणि समस्यांचा विळखा पडायला लागला. 1990च्या दशकातील डॉक्टरांनी कबुतरांच्या विष्ठेमुळे फुफ्फुसांचे आजार होतात असे सांगितले. जसे की वाळलेल्या मातीतून धूळ उडते, त्याचप्रमाणे कबुतरांच्या विष्ठेतील कण श्वासावाटे आत जातात आणि फुफ्फुसांना हानी पोहोचवतात. 2013 मध्ये एका BMC अभियंत्याचा कबुतरामुळे झालेल्या अपघातात मृत्यू झाला. हा अपघात म्हणजे कबुतरांनी केवळ आरोग्यालाच नाही तर रस्त्यावरतीही धोका निर्माण केला याची जाणीव करून देणारा होता. पण प्रश्न हा पडतो की जेव्हा 30 जुलै 2025 रोजी न्यायालयाने निकाल दिलाय की हा कबूतरखाना बंद पाडायचा, तरी सुद्धा याच्यावरती जैन लोक एवढे आक्रमक का होतात, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मुंबईसारख्या ठिकाणी बरेचसे कबूतरखाने आतापर्यंत होते, ते सगळे बंद करण्यात आले का, तर या कबूतरखान्यांच्यामुळे लोकांच्या जीवाला धोका पोहोचत होता. जैन समाजाच्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे कबूतरखाने म्हणजे त्यांच्या श्रद्धेचे विषय आहेत, पण श्रद्धा एखाद्याच्या जीवापेक्षा महत्त्वाची ठरते का, हा एक मोठा प्रश्न आहे. कबूतर म्हणजे निसर्गातला असा एक पक्षी आहे की स्वतःची उपजीविका तो स्वतः करू शकतो. त्या कबूतरखान्यामध्ये त्यांना खायला दिलं काय जातं, चणे किंवा फुटाणे टाकले जातात त्यांना खायसाठी.
चणे फुटाणे हे कबुतरांचं खाद्य आहे का? कबूतर निसर्गातील काही घटक खाऊन जगू शकतात. हे खाद्य म्हणजे त्यांच्या आरोग्यासाठी योग्य आहे का? याचा विचार कधीच कुणी केला नाही आतापर्यंत. बरं, कबुतरांचा जीव गेल्यामुळे इथल्या जैन समाजातील काही लोक आक्रमक झाली. पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये हा जो युवक बोलतोय हा किती उच्च स्तरावरती कबुतराच्या बाजूने विचार करतोय, एकदा तुम्ही नीट पहा.
4 दिवस झाले. हा 4 दिवसामध्ये अजून काही जेवण केलं नाही ना पाणी पिलं नाही, म्हणून बघा असं तडफडून मरतो. हा तुम्हाला चांगलं वाटतं का मला एवढं सांगा. हा तुम्हाला असं मेलेलं तुम्हाला चांगलं वाटतं का? असे तुमचे नरडे धरून दाबू का आम्ही? ज्यांनी बंद केले त्याचे नरडे आम्ही दाबू का असे? मग त्याला माहीत पडेल की मौत काय असते आणि पाणी काय असतं आणि दाना काय असतं. असं प्राणी मेल्यावर तुम्हाला चांगलं वाटतं? कॅमेरा इथं करा सर. असं प्राणी मेल्यानंतर तुम्हाला चांगलं वाटतं का मला एवढं सांगा.
बरं, एखाद्या कबुतराचा जीव गेल्यावरती एवढे आक्रमक होणारे हे एखाद्या माणसाचा जीव गेला तेव्हा तर का गप्पा असतात? बरं, यांना कबूतर सांभाळायचे आहेत, कबुतरांची काळजी घ्यायची आहे, मग हे स्वतःच्या घरांना जाळ्या का मारतात? जैन समाजाचं एक पुढे तिथेच मंदिर आहे, तिथेच घरे आहेत त्या समाजातील लोकांची. त्यांच्या घरावरती पहा तुम्ही एकदा नजर टाका, सगळ्या घरांना जाळे आहेत. जीवदया आहे तर मग एखादा कबूतर आपल्या घरामध्ये घेऊन त्याला दाना टाकू शकत नाहीत का? त्यांना सार्वजनिक ठिकाणी, असं सार्वजनिक ठिकाण आहे जिथून अगदी पावलांच्या अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे, जिथून अगदी पावलांच्या अंतरावरती संपूर्ण ठिकाणी, त्या ठिकाणी बरेचसे ऑफिसेस आहेत, तिथे सर्वाधिक ट्रॅफिक जाम होतं, तिथे लोकांची गर्दी असते, त्या ठिकाणी मध्यभागी कबूतरखाना आहे. मग या कबूतरखान्यातील कबुतरांच्यामुळे लोकांना फुफ्फुसाचे आजार होतात. आतापर्यंत बऱ्याच लोकांनी जीव गमावलेला आहे. हे कबूतर उडून जात असताना एखाद्या टू व्हीलरवरच्या माणसाच्या अंगावरती जातात, त्यामुळे एखाद्याचा अपघात होतो. ही छोटी गोष्ट आहे का? म्हणजे आपले जे राष्ट्रीय पक्षी आहेत, आपले जे राष्ट्रीय प्राणी आहेत, त्यांना आपण कुठेतरी सांभाळताना कमी पडतो आणि मात्र आपल्याला कबूतर सांभाळायचे आहेत, हा कुठला न्याय झाला? बरं, कबूतर माणसापेक्षा मोठे आहेत का? माणसाच्या जीवापेक्षा मोठे आहेत का? ते वन्यजीव आहेत, ते प्राणी आहेत, ते स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करतात. आपण कुठेतरी निसर्गाचं एक ऋतुचक्र आहे, निसर्गाचं एक चक्र आहे, एखादा प्राणी कुठल्या पद्धतीचं अन्न खाईल हे सुद्धा ठरलेलं असतं. माणूस स्वतःचं अन्न स्वतः शिजवून खातो, वाघ शिकार करून खातो, सिंह शिकार करून खातो, त्याप्रमाणे पक्षी सुद्धा स्वतःचं अन्न स्वतः शोधून खातात. मग त्यांना असं ऐत खाऊ बनवायचं, निसर्गाचा नियम तोडायचं, त्यांना अशा ठिकाणी आणायचं की ज्या ठिकाणी त्यांच्यामुळे इतर लोकांना सुद्धा त्रास होईल, इतर लोकांच्या जीवावरती बेतेल. हे सगळं करत असताना एखादा समाज विशिष्ट फक्त आपल्या श्रद्धेचा विचार करतो, तिथल्या लोकांचा विचार करत नाही, हे कितपत योग्य आहे? न्यायालयाने दिलेला निकाल एका रात्रीत पायदळी तुडवला गेला. शांततेचं प्रतीक हा समाज आपल्याला मानत असतो. या समाजामधून दया, शांती, प्रेम, वात्सल्य शिकवलं जातं.
मग विचार करा, न्यायालयाच्या विरोधात जाऊन तिथून ताडपत्री काढली, तिथे दंगा केला, तिथे हाणामारी केली, ही एक बाजू जरी एक असेल तर या समाजाने कधीच समाजाला, इतर समाजांना कधीच हिंसा शिकवली नाही. मग हाच समाज, या समाजातील हीच लोक हातात चाकू घेऊन कबूतरखान्यापर्यंत का पोहोचली? कबूतरखान्यामध्ये पोहोचल्यानंतर लोकांच्या हातात त्यांनी चाकू वाटले, मग ही हिंसा नाही का? हा कुठला धर्म आहे जो हिंसा शिकवत नाही मात्र हिंसेचे कृत्य करतो? मग एकदा सुद्धा आपण दुसऱ्याचा विचार करत नाही का? भारतामध्ये न्याय व्यवस्था एवढ्या पायदळी तुडवली जाते की काय, की एखाद्या न्याय व्यवस्थेने आपल्याला निकाल दिलेला आहे तर तो निकाल पाळण्याऐवजी, त्याचे आदेश पाळण्याऐवजी त्याच्या विरोधात जायचं, ते पायमल्लीत उडवायचे, त्यांना म्हणायचं की आम्हाला कोर्टाचा निकाल मान्य नाही. बरोबर, तुम्हाला कोर्टाचा निकाल मान्य नाही तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा, तिथे याचिका दाखल करा, हे सुद्धा नाही तर आम्हाला कोर्टाचा निकाल मान्य नाही आणि आम्ही हा कबूतरखाना बंद पडू देणार नाही असं म्हणून संपूर्ण समाज आक्रमक होऊन तिथे चाकूचे वाटप करतोय. मग हा समाज मला सांगा खऱ्या अर्थाने शांततेचं प्रतीक तुम्हाला शिकवतोय का? एका कबुतरासाठी एखाद्या माणसाचा जीव जातोय, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट इथे कुणाला असेल? तर या सगळ्या प्रकारामध्ये आणखीन एक महत्वाची उडी जी घातली होती ती पेटाने घातली होती. पेटाने सुद्धा यामध्ये बोललं होतं. पेटा सांगतोय की कबुतरांच्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. पेटा म्हणजे people for the ethical treatment of animals. कबुतरांना आकाशातील पिल्ले म्हणतं पेटा, त्यांच्यासाठी सहानुभूती सुद्धा दाखवतो, पण त्यांच्या मते कबुतरांच्यामुळे होणारे आजार अत्यंत दुर्मिळ आहेत. याचा अर्थ पेटासाठी हा प्रश्न कबुतरांचा जीव वाचवण्याचा होता. पेटा सुद्धा कबुतरांच्या बाजूने बोलतो. हा तोच पेटा आहे जो कोल्हापूरच्या नांदणीच्या मठातील हत्तीनीला घेऊन वनतारामध्ये सोडून आलं होतं. तिथल्या लोकांच्या भावनांचा विचार करायच्या आधी, जाताना त्या हत्तीनीच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, त्या हत्तीनीचा विचार करायच्या आधी या पेटाने डायरेक्ट निकाल दिला होता, या पेटाने डायरेक्ट निर्णय दिला होता. हा तोच पेटा आहे जो प्राण्यांना वेदनादायी मृत्यू देतो. या पेटाच्या संस्थेमध्ये जितके प्राणी जातात त्या तितक्या प्राण्यांपैकी 90% प्राण्यांना मृत्यू दिला जातो. आणि हा पेटा सुद्धा जैन समाजाच्या बाजूने बोलतो की प्राणी जगणं महत्वाचं आहे, कबूतर जगणं महत्वाचं आहे. बरं, त्याच्यासाठी एक ठिकाण असावं. नद्या, डोंगर, जंगल असे काही ठिकाण आहेत त्यांच्यासाठी. सार्वजनिक ठिकाणी जिथे लोकांची वस्ती आहे त्या ठिकाणी एखादं प्राणी पाळणं म्हणजे हे घातक असू शकत नाहीत का? ते कबुतरांना दाना देणे म्हणजे पुण्य मानतात जैन समाजातील लोक. तर मग कबूतरखाना बंद करणे हे त्यांच्या धार्मिक भावना दुखावण्यासारखे होते. आमचा धर्म आहे, आम्ही कबुतरांना खाऊ घालणार अशी ते भूमिका मांडतात. आणि एका बाजूने पेटा भूमिका मांडतं की कबुतरांचं जगणं महत्वाचं आहे माणसाच्या जगण्यापेक्षा का? बरं, या सर्वावरती पहिली नजर पडली ती बीएमसीची. बीएमसीने एकदम घुबडी नजर टाकली आणि कारवाई केली. मुंबई उच्च न्यायालयाने या वादात हस्तक्षेप केला. 31 जुलै 2025 रोजी न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की आरोग्य सर्वात महत्त्वाचे आहे.
कबुतरांच्यामुळे आजार वाढतात, त्यामुळे नागरिकांना त्रास होतो. न्यायालयाने दाना घालणाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. उच्च न्यायालयाचा आदेश आल्यानंतर 2 ऑगस्ट 2025 रोजी BMCने तातडीने ताडपत्री आणि बांबूचे कुंपण लावून कबूतरखाना पूर्णपणे बंद केला. जसे एखाद्या दाराला टाळे लावले जाते, तसेच कबूतरखान्यावरती एक प्रकारे बंदी आणण्यात आली. मात्र ही बंदी आणल्यानंतर 6 ऑगस्ट 2025 रोजी कायदा तोडला गेला. 6 ऑगस्टच्या सकाळी तिथे एक आंदोलन झाले जैन समाजाचे. अनेक सदस्य कबूतरखान्यावरती जमले, त्यांच्यासाठी जीव वाचवण्याचा सत्याग्रह त्यांनी केला होता. कबूतरखान्यावरती लावलेली ताडपत्री फाडून टाकली. त्यांच्या मते हे कबुतरांना अन्न आणि पाणी मिळवण्यापासून रोखणारे अन्यायाचे कृत्य होते. या घटनेमुळे तणाव वाढल्यानंतर पोलिसांनी बंदोबस्त वाढवला. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या घटनास्थळी येऊन शांतता राखण्याचे आवाहन सुद्धा केले. आता यावर एक तोडगा काढण्यासाठी सरकार आणि BMC यांच्यामध्ये चर्चा सुद्धा चालू झालेली आहे. मुळात या घटनांच्या वरती एक प्रश्न उभा राहतो, जीवदया आणि मानवी आरोग्य यापैकी सर्वात जास्त महत्त्वाचे काय आहे आणि परंपरेचे रक्षण करण्यासाठी कायदा तोडणे योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. दादरचा हा कबूतरखाना बंद व्हावा की हा कबूतरखाना बंद होऊ नये यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Public Mic. Public Mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.